बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. निसर्ग प्रचंड लहरी झालाय. हवामान झपाट्यानं बदलतंय. दिवाळी झाली तरी अजूनही ढगाळ आणि पावसाळी हवामान आहे. पुढील 3 दिवस राज्यातील हवामानावर अत्यंत क्लिष्ट बदल होण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामान, पाऊस, अधूनमधून तीव्र ऊन आणि उकाडा असं व्यस्त वातावरण राहण्याची शक्यता असून 31 तारखेपर्यंत राज्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस होऊ शकतो. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळी कमी दाबाचे हवेचे पट्टे निर्माण झालेत. त्यामुळे पश्चिम दक्षिण भारतासह महाराष्ट्रावर पावसाचं सावट आहे. आज दिवसभर Kolhapur आत ढगाळ आणि निरुत्साही वातावरण होतं. हवेतील पराकोटीच्या बदलांमुळे आजारपणात वाढ होतीये. दिवाळीपासूनच हवामानाच्या दृष्टीनं महाराष्ट्रात अत्यंत गुंतागुंतीची स्थिती आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र उत्तर आणि ईशान्य दिशेकडे सरकलंय, तर बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचा पट्टा तयार झाला. दोन्ही समुद्री भागातील या हवामान प्रणालीमुळे ऐन दिवाळीतही महाराष्ट्रात पाऊस झाला. परवाच्या रविवारी तर निम्म्या महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलं. मोन्था चक्रीवादळाचा प्रभाव स्पष्ट जाणवत असून ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशमध्ये तुफान पाऊस पडतोय. तर महाराष्ट्रातील हवामानही चांगलंच बिघडलंय. 31 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रावर पावसाचे ढग असून कापणीची पिकं सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावी, ज्यांची कापणी झालेली नाही त्यांनी पाऊस थांबण्याची वाट पाहावी आणि रब्बी हंगामाची पेरणी शेतकऱ्यांनी पुढे ढकलावी असं आवाहन कृषी विभागानं केलंय. दरम्यान पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील 17 ते 20 जिल्ह्यात वेगवान वाऱ्यांसह पावसाचा अंदाज आहे. शिवाय अधूनमधून ढगाळ हवामान, मध्येच कडाक्याचं ऊन अशी विचित्र परिस्थिती उद्भवू शकते. आज दिवसभर त्याचा प्रत्यय आला. सकाळी स्वच्छ मोकळी हवा होती, पण दुपारनंतर ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पाऊस झाला. अजून 3 दिवस असंच वातावरण राहण्याची शक्यता असल्यानं आता पाऊस नको अशीच जनभावना आहे.